अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आमच्या मुलांना शिकवणार कोण? शिक्षकांच्या मागणीसाठी पालक उच्च न्यायालयात, जिल्हा परिषदेला जैसे थेचे आदेश. सव्वीस मे दोन हजार पंचवीस. समोर दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. कंत्राटी भरतीला संघटनेचा विरोध. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शालेय शिक्षण विभागाने नवी संच मान्यता निकष लागू केल्याने दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात अनेक शाळांमध्ये शिक्षकांची पदे मंजूर झाली नाहीत. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आल्याचे नमूद करीत वर्धा जिल्ह्यातील पालकांनी उच्च मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात धाव घेतली. न्यायालयाने उन्हाळी अवकाश दशान तातडीने सुनावणी घेत विद्यमान शिक्षकांना जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले. या प्रकरणावर न्यायमूर्ती रोहित जोशी यांच्या अवकाशकालीन खंडपीठासमक्ष सुनावणी झाली. याचिकेनुसार शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संचमान्यतेचे नवे निकष लागू केले. त्यामुळे या शैक्षणिक वर्षात अनेक शाळांना शिक्षकांची पदे मंजूर झाली नाहीत. विशेषतः वीसपेक्षा कमी विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांमध्ये वर्ग सहावी ते आठवीसाठी विज्ञान, गणित, भाषा आणि सामाजिक शास्त्र या विषयासाठी एकही शिक्षकपद मान्य झाले नाही. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिकवणार कोण असा प्रश्न पडला. या गंभीर समस्येवर उपाय शोधण्यासाठी वर्धा जिल्ह्यातील पालकांनी ॲड प्रदीप सागर यांच्यामार्फत नागपूर उच्च न्यायालय याचिका दाखल केली. शिक्षण हक्क कायद्यानुसार वर्ग सहावी ते आठवीसाठी विषयानुसार पदवी पदवीधर शिक्षकांची नेमणूक बंधनकारक आहे. मात्र नवीन निकषामुळे ग्रामीण भागातील शाळांमधील शिक्षण व्यवस्था कोलमडण्याची भीती निर्माण झाली आहे. बाजू ॲड क्षीरसागर यांनी मांडली. या यावर उच्च न्यायालयाने तातडीने सुनावणी घेत सध्याच्या शिक्षक संख्येला जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले. त्यामुळे हा निर्णय पालक आणि विद्यार्थ्यांसाठी मोठा दिलासा ठरला आहे. तसेच न्यायालयाने जिल्हा परिषदेला नोटीस बजावत सव्वीस जून दोन पर्यंत उत्तर दाखल करण्याचे आदेश दिले आहे. याचिकाकर्ते तर्फे ॲड प्रदीप क्षीरसागर यांनी बाजू मांडली. वर्धा जिल्ह्यातील दहा शाळा. ह्या आदेशानुसार वर्धा जिल्ह्यातील दहा शाळांमध्ये विद्यमान शिक्षक संख्या कायम असणार आहे राहणार आहे. यामध्ये जिल्हा परिषद शाळा काजलसारा तालुका हिंगणघाट, जिल्हा परिषद शाळा तास, जिल्हा परिषद शाळा मदनो, जिल्हा परिषद शाळा तरोडा तालुका करंजा, जिल्हा परिषद शाळा बोरगव्हाण तालुका आष्टी, जिल्हा परिषद शाळा करवी भोगे, जिल्हा परिषद शाळा तारामा गंगा क जिल्हा परिषद शाळा बाबुळगाव कोसे तालुका देवळी, जिल्हा परिषद शाळा बोरगाव हातला आणि विल जिल्हा परिषद शाळा शेगाव यांचा समावेश आहे.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, आश्रमशाळेतील शिक्षकांची भरती कंत्राटी पद्धतीने, शासन निर्णयाचा शिक्षक संघटनांकडून विरोध. शासनाने मागील दोन वर्षापासून चतुर्थ श्रेणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेतला होता. आता ह्या धर्तीवर शिक्षकांची पदभरतीसुद्धा कंत्राटी पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भातील एकवीस मे रोजी काढला असून आदिवासी विभागाच्या शासकीय आश्रमशाळांमध्ये सुमारे एक हजार सातशे शिक्षक पदे कंत्राटदारामार्फत भरण्याची शासनाने निविदा मागवल्या आहेत. या शासन निर्णयाला शिक्षक संघटनांनी विरोध केला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे शिक्षक भरती प्रक्रिया कायमस्वरूपी पदाच्या भरतीऐवजी कंत्राटी प स्वरूपात करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे पुढील टप्प्यात अनुदानित शाळांनाही या धोरणाचा फटका बसण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही, असा इशारा शिक्षण क्षेत्रातील अभ्यासक संघटनांनी दिला आहे. शिक्षकेतर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे पद व्यापगत करून या पदावर ठेकेदारी पद्धतीने वार्षिक रक्कम देऊन नियुक्ती करण्याबाबतचा शासन निर्णय दो वर्ष दोन वर्षापूर्वी शासनाने घेतला आहे. त्याच धर्तीवर शिक्षकांची भरतीसुद्धा कंत्राटी पद्धतीने राबवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. तसा आदेशच एकवीस मे दोन हजार पंचवीस काढून शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील जवळपास एक हजार सातशेपेक्षा जास्त शिक्षकांची पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेतला आहे. कंत्राटी शिक्षकांना शासनाच्या या योजनेचा लाभ होणार नाही. कंत्राटदारांनी ठरवलेल्या अटी व शर्तीच्या आधारे त्यांना काम करावे लागले. त्यामुळे पुढील काही दिवसात अनुदानित शाळांची सुद्धा वाटचाल ह्या पद्धतीने होऊ शकते, अशी भीती शिक्षण तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. या निर्णयानुसार शासन निविदा बोलावून एखाद्या कंत्राटदाराला शिक्षक भरतीचा कंत्राट देणार आहे. त्याचा पैसा शासन कंत्राटदाराला देईल आणि संबंधित कंत्राटदार ह्या शिक्षकांना कोणत्याही शासकीय योजनाचा लाभ न देता त्यांचे वेतन देईल. असा हा शासन निर्णय शिक्षकांच्या स्थायी स्थायित्वावर घाला घालणारा आहे. शासनाने तातडीने हा निर्णय रद्द करावा. डॉक्टर अविनाश बोर्डे, प्रांताध्यक्ष, विदर्भ ज्युनियर शिक्षक टीचर संघटना.